Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
संगिनी महिला प्रभाग संघ औंधचे तिसरे अधिवेशन व अवजार बँक उद्घाटन सोहळा वडूज इथं उत्साहात. महिलांच्या जीवन उन्नतीसाठी उमेद अभियान नेहमीच अग्रस्थानी. ऋषिकेश जाधव. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद अंतर्गत संगिनी महिला प्रभाग संघाची सन 2022 रोजी स्थापना करण्यात आली. सन 2017 पासून औंध प्रभागामध्ये सुरू झालेल्या उमेद अभियानामध्ये या प्रभाग संघाअंतर्गत आज 335 स्वयंसहाय्यता समूह, 19 ग्राम संघ स्थापित असून जवळपास 3500 महिलांचं संघटन करण्यात आलेलं आहे. 335 स्वयंसहाय्यता समूहांपैकी 304 समूहांना अभियानामार्फत 30,000 रुपये प्रमाणे 91,20,000 रुपये फिरता निधी म्हणून देण्यात आलाय. 19 प्रभाग संघांना 75,000 रुपये प्रमाणे व्यवस्थापन निधी देण्यात आलाय. तसेच महिलांचे व्यवसाय उभे राहण्यासाठी प्रभाग संघामार्फत 1 कोटी 35 लाख रुपये प्रभाग संघामार्फत देण्यात येत आहेत. त्याचबरोबर मागील 5 वर्षात बँकेच्या मार्फत जवळपास 25 कोटी रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं आहे. प्रभाग संघाअंतर्गत 6 शेळी उत्पादक गट तयार करण्यात आल्यात. त्याचबरोबर 500 शेतकऱ्यांचं शेळी क्लस्टर स्थापन केलं जाणार आहे. पुढील कालावधीत औंध प्रभाग संघात शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन केली जाणार आहे. शासनामार्फत दिला गेलेल्या निधीमधून अवजार बँकेचं उद्घाटन करण्यात आले. यामध्ये महिलांना शेती मशागत करण्यासाठी ट्रॅक्टर, पेरणी यंत्र देण्यात आले. अवजार बँकेचा फायदा संगिनी प्रभाग संघ अंतर्गत सर्व महिला शेतकरी यांना होणार आहे. तसेच येणाऱ्या 4 ड्रोन दिदीच्या माध्यमातून शेतामध्ये ड्रोनद्वारे औषध फवारणी केली जाणार आहे. महिलांना उद्योजक बनण्यासाठी आवश्यक असणारी सर्व मदत तालुका कक्षाद्वारे केली जाईल, याची ग्वाही तालुका अभियान व्यवस्थापक ऋषिकेश जाधव यांनी दिली आहे. तर महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन करताना ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांनी संविधानानं दिलेल्या अधिकाराचा वापर करून महिलांनी स्वतःचा सामाजिक व आर्थिक विकास कसा होईल याबद्दल मार्गदर्शन केले. दशसूत्रीच्या आधारे धन व्यवहार व मन व्यवहार करून महिलांच्या कुटुंबांचं वार्षिक उत्पन्न किमान 2 लाख कसं होईल याबद्दल मार्गदर्शन करत पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा असं आवाहन तालुका व्यवस्थापक योगिता इंगळे यांनी केलंय. सुजाता यादव प्रभाग संघ अध्यक्ष यांनी प्रास्ताविक केले. तसेच वैशाली जाधव गोसाव्याची वाडी, मनीषा जाधव शिरसवडी, शशिकला जाधव नायकाची वाडी यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. प्रभाग संघाच्या लिपिका सुजाता शेवडे यांनी सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षात झालेल्या आर्थिक जमा खर्चाचं अहवाल वाचन केले. अण्णा जाधव प्रभाग समन्वयक यांनी प्रभाग संघामार्फत राबवण्यात आलेल्या उपक्रमांची माहिती उपस्थित महिलांना दिली.
तसेच अवजार बँकेचं उद्घाटन अण्णा जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रभाग समन्वयक अमोल गोरे, विनोद पाटील, ज्योती गायकवाड, तृप्ती दळवी तसेच प्रभाग संघाचे सर्व पदाधिकारी, CRP, कृषी सखी, बँक सखी यांनी सहकार्य केले. CRP Sheetal Ingale यांनी सूत्रसंचालन केले. वैशाली लालासाहेब माने पाटील व प्रमिता वसंतराव पाटोळे यांनी आभार मानले. यावेळी विविध प्रभागातील महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
मगाशी अध्यक्षांनी सांगितलेलं आहे की औंध गावामध्ये त्यांनी कशा पद्धतीने क्रांती केलेली आहे. ग्रामपंचायतीमध्ये गेल्यानंतर ग्रामसेवक आपल्याला उभं सुद्धा करत नव्हते किंवा बँकेमध्ये गेल्यानंतर पूर्वीच्या काळी आपल्याला बँका उभ्या करत नव्हत्या. पण ज्यावेळी महिलांचं संघटन झालं आणि संघटन झाल्यानंतर आज ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला सन्मानानं बोलवायला लागले, बरोबर आहे ना? आज गावातील महिलांना, बचत गटातील महिलांना बघता त्यांना उमेद अभियानातील महिला म्हणून संबोधलं जातं. फक्त आणि फक्त बचत गटातील महिला हे आपलं नाव पुसलं गेलं. हे कशामुळे पुसलं गेलेलं आहे? तर उमेद अभियानामुळे पुसलेलं आहे. आणि हे करत असताना आपल्या प्रभाग संघांतर्गत जेवढे काही 335च्या आसपास जे काही समूह आहेत, त्या 335 समूहापैकी जवळपास 304 समूहांना आपण 30,000 रुपयाप्रमाणे फिरता निधीचं वाटप केलं. आणि हा फिरता निधी आपण किती देतोय? पहिल्या टप्प्यामध्ये 15,000, दुसऱ्या टप्प्यामध्ये 15,000, जवळपास 1 कोटीच्या आसपास फिरता निधीचं वाटप आपण आपल्या अभियानाच्या माध्यमातून त्या प्रभाग संघातील महिलांना आपण दिलेलं आहे.
नाव काय तुमचं?
संध्या सह्याद्री देशमुख.
कुठल्या कुठल्या गटात आहे, प्रभागात?
औंध. संजीवनी बचत गट.
बर, काय झालं नेमकं आज, काय विशेष भाऊ?
ग्राम प्रभाग संघ.
बर, आता ओके, हे आता तुम्हाला जे दिलंय, काय दिलंय?
अध्यक्ष आहे मी ग्राम संघाची. ट्रॅक्टर, आपला आमचा पूर्ण बचत गटला ट्रॅक्टर, परत ते अवजार वगैरे दिलेले आहेत.
कशासाठी दिलेत?
नांगरायला, पेरायला.
पण काय तुम्ही बचत गटामार्फत म्हणजे व्यवसाय म्हणून दिलंय?
शेतीसाठी. नाही, व्यवसाय करू शकतो आणि आम्ही आमच्या शेतातलं जे आम्ही जमीन घेतली आहे करायसाठी, त्यासाठी.
हा, ते उमेद अभियान तुमच्यासाठी काय करतंय का?
हो, बरंच काय करते.
आता आपल्या मतदारसंघाचे मंत्री ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या अंडर हे डिपार्टमेंट येते.
हा. हो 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 हो.
मग गोरे साहेब मंत्री झाल्यापासून काय तुम्हाला वाटतंय इकडं, म्हणजे तुमच्या ह्याच्यातल्या?
म्हणजे आमच्या तर बचत गटाचे फायदेच होत आहेत.
होत आहेत ना?
हो.
पण बचत गटाकडून अजून काय अपेक्षा आहेत महिलांना? अजून काय म्हणजे सुविधा मिळाव्यात किंवा व्यवसायासाठी अजून काय मिळावं?
व्यवसायासाठी प्रोत्साहन त्यांनी मदत करावी, म्हणजे ज्या बचत गटाला म्हणजे गरज आहे पैशाची वगैरे, कर्जाची, मार्केटिंग महत्वाचं, आम्हाला मार्केटिंग पाहिजे त्यांच्याकडे.
हं, हं.
मार्केटिंग त्यांनी आपल्याला मॉल म्हणून मोठं 20 कोटीचं अनुदान दिलंय.
दिले औंधमध्ये, औंधमध्ये दिलेलंच आहे वेळ.
बरं, आता तुम्हाला शासनानं आता अधिकाऱ्यांनी सांगितलं 30 ते 35 कोटीचा निधी दिलाय, पण तुमचं उद्योग म्हणजे प्रोडक्शन वाढत नाही, म्हणजे प्रोडक्शन निर्मितीकडे लक्ष दिलं तर शासन तुमच्याकडे लक्ष देईल ना.
हो, नाही वाढत आहे. तसं बघायला गेलं तर आमच्या प्रयत्न तर चालू आहेत महिलांचे, पण तसं आम्हाला बाहेरून पण सपोर्ट पाहिजे ना.
सपोर्ट ते देणार आहेत अधिकारी लोक, पण तुम्ही असं म्हणा की बाबा आम्हाला हे प्रोडक्शन करायचंय, त्याच्या विक्रीची खात्री करून अगोदर घ्या आणि नंतर प्रोडक्शन करा.
हो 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 हो.
पण आपल्या भागात प्रोडक्शन होणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे, गरजेचं आहे.
ओके.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.